चला विद्यार्थ्यांनो, आवाज येतोय का रे तुम्हाला सगळ्यांना? बरं झालं. चला एक दोन्ही पण मी तुम्हाला माहिती देऊन टाकतो. थोडीशी गडबड झाली होती, आपण ती करेक्ट करूया आणि तुमचं डाऊट्स जे आहे विद्यार्थ्यांनो ते मी क्लिअर करण्याचा प्रयत्न करतोय. थांबा, दोन्ही पण मेसेज मी तुम्हाला देऊन टाकतो. एकाच याच्यात काय झालं होतं, दोन आपण वेगवेगळे नोटिफिकेशन घेतलेले होते. चला, माझा आवाज आणि स्क्रीन क्लिअर आहे का तुमच्यापर्यंत? बरं चला, आता बँक ऑफ बडोदाचं आपलं खाली थंबनेलमध्ये टायटलमध्ये होतं ना, तर ते पण सांगतो आणि पंजाब नॅशनलचं पण सांगून देतो. चला, म्हणजे काय होईल, तुमचं डाऊट्स क्लिअर होतील. आता बघा, बँक ऑफ बडोदामध्ये दोन्ही ठिकाणी, म्हणजे आपल्या पंजाब नॅशनल बँकेमध्ये पण याच्या लोकल बँक ऑफिसरच्या जागा निघालेल्या आहे. मी तुम्हाला दोन्ही पण नोटिफिकेशन एकदा परत समराईज करून देतो. मगाशी सांगितलं होतं, पण आपलं काय झालं, दोन्ही पण स्ट्रीम ज्या आहे त्या क्लॅश झालेल्या आहे. तर आपण त्यांनी काय म्हटलेलं आहे, लोकल बँक मराठी मुलांना ऍक्च्युअल ते क्लिअर असायला पाहिजे. काय ते दोन्ही पण क्लिअर असायला पाहिजे की आपण काय करतोय आणि कशा पद्धतीने शिकतोय. पगार जर तुम्ही बघितला तर इथं चांगला दाबून पगार विद्यार्थ्यांनो, आलं का लक्षात, समजतंय का? तर याचं ऍप्लिकेशन चालू झालंय 3/11 आणि 23/11 पर्यंत. सगळे पदभरती तुमच्यापर्यंत पोहोचवायची आहे. 7 ते 8 दिवसापर्यंत तुम्हाला फॉर्म भरण्याची याची मुदत आहे. त्याच्यामध्ये महाराष्ट्रासाठी जर बघितलं तुम्ही, पंजाब नॅशनल बँकेत 750 पदांची जाहिरात आलेली आहे. कोणत्याही शाखेतील पदवी आहे. आता इथे एक याच्यासाठी एक एक्सपिरियन्स सांगितलंय फक्त. पंजाब नॅशनल बँकेसाठी जे काही लोकल बँक ऑफिसर म्हटलेलं आहे एक वर्षासाठी, एक वर्षाचं तुम्हाला हे दाखवतो मी, थांबा, 23 नोव्हेंबर पर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकतात. थांबा एकच मिनिट द्या मला फक्त, प्रॉपर मी तुम्हाला त्याचं आता हे याचं आहे आपलं, तर बँक ऑफ बडोदा आणि आपलं पंजाब नॅशनल बँक. बघा, पंजाब नॅशनल बँकेचं तुमच्या समोर मी मांडतोय. बघा, तर तुम्हाला लोकल बँक ऑफिसर जे आहे 750, महाराष्ट्रामध्ये 135 जागा आहे. SC साठी 20 जागा आहे विद्यार्थ्यांनो, ST साठी तुमच्या 6 जागा आहे, OBC साठी तुमच्या 23 जागा आहे, EWS साठी 8 जागा आहे, अनरिझर्वसाठी ओपन कॅटेगरीसाठी 38 आहे आणि बाकी दिव्यांग वगैरे जे काही घेतलेले आहे ते एक एक पद आहे. तर लोकल बँक ऑफिसर आणि पंजाब आपल्या bank of Baroda याच्यामध्ये कन्फ्युजन करू नका. बँक ऑफ बडोदासाठी कुठलंही एज्युकेशन आपलं एक्सपिरियन्स काउंट केला जाणार नाही. अप्रेंटिससाठी कुठल्याही एक्सपिरियन्सची गरज नाही आहे. मात्र लोकल बँक ऑफिसरसाठी नीट बघा, लोकल बँक ऑफिसरसाठी तुम्हाला फक्त तुम्ही याच्यात काम केलेलं पाहिजे. कुठं, थांबा मी तुम्हाला त्याची क्रायटेरिया, एलिजिबिलिटी क्रायटेरिया बघा. Application can be submitted for one state, बरोबर. आणि याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे त्यांनी, एकच मिनिट, तुम्हाला स्पेसिफाईड त्या राज्याची भाषा आली पाहिजे. आणि त्यांनी हे बघा एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय म्हटलेलं आहे तुम्ही, candidate should be graduate in any discipline, बरोबर, must possess valid marksheet, he or she graduate, बरोबर, indicate percentage marks obtained in graduation while registering online. आलं लक्षात? त्यानंतर त्याला मराठी म्हणजे जी काही भाषा आहे ती लिहिता आली पाहिजे. आणि एक्सपिरियन्स सर्टिफिकेट म्हटलेलं आहे बघा, एक वर्षाचं तुम्हाला एक्सपिरियन्स सर्टिफिकेट पाहिजे. म्हणून मी सांगतोय candidate must possess minimum 1 year post qualification work experience clerical किंवा ऑफिसर केडरचा in schedule commercial bank, either RRB मध्ये किंवा RBIच्या अंतर्गत ज्या काही बँका येतात त्याच्या, बरोबर. One advance increment payable for each prior completely year service to candidate who have work as an officer in schedule commercial bank for 2 increments आणि who have work with the subsidiaries of schedule commercial bank. म्हणजे डायरेक्ट तुम्ही एक लक्षात घ्या, आता इथं जे काही म्हटलेलं आहे आपल्याला आपल्याकडं हे बघा, experience in other financial institution will not be consider or roll off does not match subs. म्हणजे याच्यामध्ये एक फक्त थोडंसं आपल्या विद्यार्थ्यांना माहीत नसतं का तुम्ही कुठेतरी एखाद्या RRB मध्ये, रिजनल रुरल बँकेमध्ये तुम्ही एखाद्या वर्षाचं काम केलेलं आहे ऑफिसर म्हणून किंवा काय, तर इथं डायरेक्ट तुम्हाला 48,000च्या याच्यावरती लोकल बँक ऑफिसरवरती घेतलं जात असतं. आलं लक्षात? कट ऑफ एलिजिबिलिटी त्यांनी दिलेलं आहे ॲज युजल आणि एज लिमिट त्यांनी इथं दिलेलं आहे बघा विद्यार्थ्यांनो. कास्ट शेड्यूल ट्राईब जर असेल तर 5 वर्षाचा आहे, OBC असेल तर 3 वर्षाचा आहे, डिसॅबिलिटी असेल तर 10 वर्षाचा आणि एक सर्व्हिसमॅन वगैरे असेल तर 5 वर्षाचा, असा वेगवेगळा क्रायटेरिया त्यांनी दिलेला आहे. तर प्रॉपर पद्धतीने ज्या काही कंडिशन्स आहे त्या फुलफिल करा आणि याच्या संदर्भातील ज्या काही अपडेट आहे तर ते मला या नंबरवरती तुम्ही मागवू शकतात. 8669126557 हा माझा नंबर आहे. त्या संदर्भात तुम्ही काय करू शकतात, प्रॉपर इन्फॉर्मेशन घेऊ शकतात. टेलिग्रामवरती मी या पोस्ट शेअर करतो वाटलंच. मग याच्यावरती हळूहळू मी खाजगी नोकऱ्या ज्या काही निघतात आता AI related किंवा काय, मुलं ग्रॅज्युएट झालेले आहे समजा, आता इथं हा जो काही एक्सपिरियन्स आहे तो कदाचित त्यांना नसेल, मग सर आम्ही काय करायचं, हातावर हात घेऊन बसायचं का? तर नाही, अजिबात स्वतःचं नुकसान होऊ द्यायचं नाहीये. प्रॉपर पद्धतीने काय करायचं आहे, तुम्ही टार्गेट करायचं आहे आणि व्यवस्थितपणे फॉलोअप घ्यायचा आहे. तो फोकस राहा, एक एक भाग अप्लाय करत राहा आणि समजून घेत चला. तो त्या त्या दृष्टीने पावलं उचला. काही अडचण आली तर मेसेज करा, कॉल करू नका, कारण की टेलिग्रामच्या लिंक, व्हॉट्सअपच्या लिंक, भरपूर साऱ्या काही गोष्टी असतात, तर त्या तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील आणि देत राहील. आता घेतोय रजा. इथं मेसेज करायला मात्र विसरू नका, तुमचं पाठबळ महत्त्वाचं आहे. टेक केअर, जय महाराष्ट्र.